अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी डोनाल्ड ट्रम्प यांची निवड झालेली आहे आणि ते 20 जानेवारी रोजी त्यांच्या पदाची सूत्र हाती घेणार आहेत. यासोबतच त्यांनी त्यांच्या टीममध्ये महत्त्वाच्या नियुक्त्या करण्याचं आता सत्र सुरू केलेलं आहे. तशी टीम एकत्रित करण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. या टीममध्ये त्यांनी भारतीय वंशाच्या लोकांना महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. भारतीय वंशाचे उद्योजक राजकारणी vivek ramaswamy यांच्यावरती डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट इफिशियन्सी म्हणजे DOGE Dodge याचं नेतृत्व दिलेलं आहे. सर्व सरकारी खर्चावरती ते लक्ष ठेवणार आहेत. तसंच आता अमेरिकेमधील जे गुप्तचर खातं आहे ते सुद्धा भारतीय वंशाच्या व्यक्तीच्या हातात दिलेलं आहे. अमेरिकेच्या राष्ट्रीय गुप्तचर संचालक पदावरती भारतीय वंशाच्या tulsi gabbard यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि tulsi gabbard या पूर्वी काँग्रेसच्या सदस्य होत्या. त्यांना अमेरिकन पहिली हिंदू काँग्रेस वुमन असं सुद्धा म्हटलं जातं. आता या निवडणुकीसोबतच म्हणजेच kamala harris यांच्या पराभवासोबतच भारतीय वंशाच्या kamala harris यांचं पर्व आता संपलेलं आहे. त्याच वेळेस usha Vance या दुसऱ्या भारतीय वंशाच्या महिलेचा अमेरिकेच्या राजकारणामध्ये उदय झालेला आहे. अमेरिकेचे भावी उपराष्ट्राध्यक्ष JD Vance यांच्या पत्नी उषा चिलुकुरी वेन्स यांचं मूळ भारतामध्ये आहे. आता या सर्व नावांमुळे चर्चा होते ते म्हणजे भारतीय वंशाच्या नागरिकांचा अमेरिकेच्या राजकारणात वाढलेला टक्का आणि वाढलेलं महत्त्व या संदर्भातली. यामुळेच आज आपण माहिती घेणार आहोत भारतीय वंशाचे राजकारणी जे अमेरिकेच्या राजकारणामध्ये वाढलेले आहेत त्यांचं वाढलेलं एकूण महत्त्व आणि त्यांचा वाढलेला एकूण प्रभाव आणि याच्यामुळे तिथं तयार झालेली हिंदू लॉबी याची. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. प्रमिला जयपाल म्हणून एक अमेरिकन भारतीय वंशाच्या तिथल्या नेत्या आहेत. त्या निवडून आल्यानंतर एका भाषणामध्ये म्हणाल्या होत्या, I am the first but I am not the last. म्हणजे निवडून आल्यानंतर त्यांनी हे भाषण केलेलं होतं, म्हणजे मी पहिली भारतीय वंशाची आहे असं त्यांनी त्याच्यात म्हणलेलं होतं, पण मी शेवटची नसेन हे सुद्धा सांगायला त्या विसरलेल्या नव्हत्या. या त्यांच्या विधानावरून भारतीय वंशाच्या नागरिकांचं अमेरिकेतल्या राजकारणातलं एकूण महत्त्व आपल्या लक्षामध्ये येतं. दलीप सिंग सौद, bobby Jindal, Pramila Jayapal, Ami Bera, Raja Krishnamoorthi, Ro Khanna, Nikki Haley, Kamala Harris, Tulsi Gabbard, Vivek Ramaswamy, Shri Thanedar यांच्यासहितच Suhas Subramanyam, doctor Amish Shah हे सर्व भारतीय वंशाचे अमेरिकन आणि तिथल्या राजकारणातली मोठी नावं आहेत. अमेरिकन राजकारणातलं भारतीयांचं पहिलं पाऊल जे आहे ते 1957ला दलीप सिंग सौद यांच्याकडून ठेवण्यात आलेलं होतं, डेमोक्रेटिक पक्षाकडून. त्यावेळेस ते निवडून आले होते. पण मधला काळ जो आहे या मधल्या काळामध्ये कोणी भारतीय वंशाचं अमेरिकन राजकारणामध्ये नव्हतं. त्याच्यानंतर डायरेक्ट bobby jindal हे रिपब्लिकन पक्षाकडून राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या उमेदवारीच्या शर्यतीमध्ये दाखल झाले होते. अमी बेरा 2013मध्ये काँग्रेसमध्ये निवडून आले. डेमोक्रॅटिक पार्टीच्या प्रमिला जयपाल, राजा कृष्णमूर्ती, रो खन्ना, kamala harris हे सर्वजण 2017 दरम्यान आणि श्री ठाणेदार 2013मध्ये निवडून आले होते.
भारतातून अमेरिकेमध्ये नोकरीनिमित्त किंवा शिक्षणासाठी गेलेली पिढी ही भारतासोबत काहीतरी कनेक्ट असणारी पिढी आहे, पण त्यांची तिथं जन्मलेली मुलं जी आहेत, त्यांची पुढची पिढी जी आहे ही अमेरिकन भारतीय वंशाची आहे आणि तिथल्या राजकीय क्षेत्रामध्ये स्वतःचं वजन राखून आहे. त्यांचा एकूण इन्फ्लुएन्स इतका आहे की तिथं 2015मध्ये रिपब्लिकन हिंदू आघाडी म्हणजे RHC याची स्थापना झालेली होती. नरेंद्र मोदी हे भारतामध्ये निवडून आले आणि तिकडे डोनाल्ड ट्रम्प निवडून आल्यानंतर ही आघाडी तिथे जास्त प्रभावी झाली होती. आता हे भारतीय वंशाचे जे अमेरिकन आहेत हे तिथल्या एकूण राजकारणामध्ये स्वतःचं वजन राखून आहेत. रिपब्लिकन असो किंवा डेमोक्रॅट असो, दोन्ही ठिकाणी ते काम करताना दिसून येतात, पक्षासाठी काम करताना दिसून येतात, फंडिंग रेज करताना दिसून येतात. आता हे सर्व साध्य कसं झालं ते सांगतो. म्हणजे डेटा असं सांगतो की जून 2024 पर्यंत अमेरिकेमध्ये जवळपास 54 लाख भारतीय आहेत आणि ह्याच्यामुळं जे काही अमेरिकेमध्ये एशियन ग्रुप आहेत त्याच्यामध्ये भारतीयांचं प्रमाण हे सर्वाधिक आहे. आता ह्यातील 66% जे आहेत हे भारतातून अमेरिकेत गेलेले इमिग्रंट्स आहेत आणि 34% जे आहेत ते अमेरिकेमध्येच जन्मलेले आहेत. म्हणजे फार मोठा आकडा आहे हा. यासोबतच 2022 मधील आकडेवारीनुसार या अमेरिकन भारतीयांचं जर का उत्पन्न बघितलं तर ते मूळ अमेरिकन जे आहेत त्यांच्याशी तुलना करता जास्त आहे. जवळपास $145,000 इतकं त्यांचं उत्पन्न आहे, जे की ॲव्हरेज उत्पन्नापेक्षा जास्त आहे. यासोबतच जर का आपण बघितलं अमेरिकेमध्ये एकूण कलेक्ट होणारा जो इन्कम टॅक्स आहे त्याच्यामध्ये सुद्धा यांचं योगदान एकत्रितपणे 5 ते 6% आसपास जातं, जे की 250 बिलियन ते 300 बिलियन इतकं होतं. यासोबतच हे जे इथले अमेरिकन्स आहेत, भारतीय अमेरिकन्स जे आहेत ते तिथे जवळपास 11 ते 12 मिलियन जॉबसुद्धा क्रिएट करताना दिसून येतात. ज्या फॉर्च्यून 500 कंपन्या आहेत त्याच्यातील 16 कंपन्यांचे CEO जे आहेत हे सुद्धा भारतीय वंशाचे आहेत. सुंदर पिचाई वगैरे हे जे आपण नावं बघतो ही त्यातलीच आहेत. म्हणजेच काय, भारतीय जे आहेत, भारतीय वंशाचे अमेरिकन जे आहेत यांनी अमेरिकेमध्ये स्वतःचं मेटल जे आहे ते प्रूव्ह केलेलं दिसून येते. डोनाल्ड ट्रम्प नवीन सरकार स्थापनेसाठी आपल्या सरकारमध्ये त्यामुळंच भारतीय वंशाच्या नेत्यांना महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिसून येत आहेत. ट्रम्प यांनी राष्ट्रीय गुप्तचर विभागाच्या संचालक पदासाठी तुलसी गबार्ड यांची निवड करणार असल्याची घोषणा केलेली आहे. गबार्ड या US house of रिप्रेझेंटेटिव्हमध्ये निवडून येणाऱ्या पहिल्या हिंदू होत्या. तुलसी गबार्ड या केवळ राजकारणीच नाही तर माजी सैनिकसुद्धा राहिलेले आहेत. त्यांनी मध्य पूर्व आणि आफ्रिकेतील युद्धामध्ये काम केलेलं दिसून येत आहे. त्यांच्या एकूणच लष्करी अनुभवामुळे त्यांना ही राष्ट्रीय सुरक्षेची महत्त्वाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. काही काळापूर्वी तुलसी गबार्ड यांनी डेमोक्रॅटिक पक्षामधून निघून रिपब्लिकन पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला होता आणि त्यांचा हा पक्ष बदलाचा एकूण जो प्रवास आहे तो अमेरिकेमध्ये चर्चेचा विषय ठरलेला होता. म्हणजे आपल्या इथं जसं घाऊकपणे पक्षांतर केलं जातं तसं अमेरिकेमध्ये होताना दिसत नाही, म्हणून तशी चर्चा अमेरिकेमध्ये झालेली होती. 2022मध्ये डेमोक्रॅट पक्षातून बाहेर पडल्यानंतर त्यांनी रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश करून आपल्या राजकीय भूमिकेला नवीन दिशा दिल्याचं दिसून येतंय आणि त्याचं हे फळ त्यांना आत्ता मिळालेलं आहे. 2019मध्ये तुलसी गबार्ड यांनी डेमोक्रेटिक राष्ट्राध्यक्षपदाच्या प्राथमिक फेरीतील चर्चेमध्ये kamala harris यांचा पराभवसुद्धा केलेला होता, परंतु नंतर राष्ट्राध्यक्षपदाच्या शर्यतीत त्या मागे पडल्या होत्या. त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा तो एक महत्त्वाचा भाग होता, म्हणजे त्या कदाचित राष्ट्राध्यक्षसुद्धा होऊ शकल्या असत्या. त्यांच्यावरती एकूण भारतीय धर्म आणि संस्कृती याचा खोलवरती प्रभाव असल्याचं सुद्धा सांगितलं जातं. दुसरे जे आहेत ते म्हणजे vivek ramaswamy. आपण त्यांच्याविषयी एक एपिसोडसुद्धा अगोदर BolBhiduवरती केलेला आहे. भारतीय वंशाचे अमेरिकन अब्जाधीश vivek ramaswamy हे रिपब्लिकन पार्टीचे नेते आहेत. प्राथमिक निवडणुकीमध्ये त्यांनी ट्रम्प यांना आव्हान दिलेलं होतं, पण त्याच्यामध्ये त्यांचा पराभव झाला होता. त्याच्यानंतर मात्र त्यांनी ट्रम्प यांच्यासाठी जोरदार प्रचार केल्याचं दिसून आलेलं आहे. ट्रम्प यांच्या जवळपास प्रत्येक रॅलीमध्ये रामस्वामी दिसत होते. ट्रम्प राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर रामस्वामी यांना महत्त्वाची आणि मोठी जबाबदारी मिळणार हे जवळपास निश्चित मानलं जात होतं. vivek ramaswamy हे अमेरिकन अब्जाधीश आहेत. बजेट कुठं खर्च करायचं, कुठं कमी करायचं, कसं खर्च करायचं याचं त्यांना चांगलं ज्ञान आहे. त्याच ज्ञानाच्या जोरावर त्यांनी स्वतःचा बिझनेससुद्धा उभा केलेला होता. सरकारी खर्चाबाबत त्यांनी सातत्याने आवाज उठवलेला आहे. त्यांच्या इलेक्शन कॅम्पेनमध्ये तो फार महत्त्वाचा मुद्दा होता. सरकारी खर्च वार्षिक 168 लाख कोटी रुपयांनी कमी करण्याची जबाबदारी vivek ramaswamy आणि एलॉन मस्क या जोडीवरती देण्यात आलेली आहे आणि हे दोघंजणच त्या कामासाठी योग्य दावेदार असल्याचं मानलं जात आहे. आता ह्याच्यानंतर Usha Vance ज्या सेकंड लेडी आहेत त्यांच्याविषयी. सिव्हिल लिटिगेशन प्रकरण सोडवण्यामध्ये या Usha Vance मास्टर असल्याचं सांगितलं जातं. त्यांचे पती JD Vance हे लेखक आहेत. लेखक म्हणूनच त्यांची राजकारणातील सुरुवात रिपब्लिकन सिनेटर म्हणून झालेली होती. त्याच्यानंतर आता ते उपराष्ट्रपती पदापर्यंत पोहोचलेले आहेत. अनेकदा त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांच्या संपूर्ण जीवन प्रवासामध्ये त्यांची पत्नी उषा यांचा सहभाग महत्त्वाचा राहिलेला आहे. तर दुसरीकडे उषा यांनी सुद्धा कायमच त्यांनी आपल्या पतीचं कौतुक केल्याचं दिसून येतं. येणाऱ्या काळामध्ये कदाचित त्यासुद्धा राजकारणामध्ये येऊ शकतात. अजून एक महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे काश पटेल. काश पटेल हे येणाऱ्या काळामध्ये CIAचे डायरेक्टर होऊ शकतात, कारण की ट्रम्प यांचे ते निकटचे सहकारी मानले जातात. ट्रम्प यांचे ते कट्टर समर्थकसुद्धा मानले जातात. त्याच्यामुळं त्यांच्या नावाची मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होताना दिसते. ट्रम्प यांच्या निकटवर्तीयामध्ये भारतीय वंशाचे american hindu यांचं महत्त्व वाढलेलं आहेच आणि हे त्यांच्या दिवाळी मेसेजमधून आपल्याला स्पष्टपणे दिसून आलेलं आहे.
एक्सवरती ज्यावेळेस ट्रम्प यांनी दिवाळी संदर्भातला शुभेच्छा मेसेज दिलेला होता, त्याच्यामध्ये ते म्हणाले होते, "We will also protect Hindu Americans against the anti religion agenda of the radical left. We will fight for your freedom. Under my administration, we will also strengthen our great partnership with India and my good friend Prime Minister Modi." याच्यासोबतच त्यांनी बांगलादेशमध्ये मायनॉरिटीमध्ये असलेल्या हिंदूंवरती जे अत्याचार होत आहेत त्याची सुद्धा कडक शब्दामध्ये निंदा केलेली होती. ते असं म्हणले होते की, "I strongly condemn the barbaric violence against Hindus, Christians and other minorities who are getting attacked and looted by mobs in Bangladesh, which remains in a total state of chaos." म्हणजे त्यांनी त्या दिवाळी मेसेजमध्ये हिंदूंची किंवा भारतीयांची बाजू घेतल्याचं स्पष्टपणे आपल्याला दिसून येते. आता हे सर्वजण जे भारतीय वंशाचे अमेरिकन आहेत, या सगळ्यांमुळं भारताला आपली स्वतःची सुरक्षा मजबूत करण्यासाठी आणि चीनला काउंटर करण्यासाठी फायदा होईल असं सांगितलं जात आहे. पण यासोबतच हेही लक्षात घेणं गरजेचं आहे की ऋषी सुनक हे ब्रिटनचे पंतप्रधान झाल्यानं असा काही फार मोठा फरक भारतासाठी पडला नव्हता. त्यांची टर्म संपून पण गेली आणि आता अमेरिकेतील निवडून आलेले हे भारतीय वंशाचे नागरिक यांनीही काही खास फरक पडेल असं वाटत नाही असं म्हटलं जात आहे. बॉबी जिंदाल यांच्याच शब्दात जर का सांगायचं झालं तर ते स्वतःला आधी अमेरिकन आणि मग भारतीय वंशाचं मानतात. 2015मध्ये ते राष्ट्राध्यक्ष पदासाठी रिपब्लिकन पक्षाच्या उमेदवारीच्या शर्यतीमध्ये आले तेव्हा म्हणाले होते की आपण भारतीय American, African American, Irish American, श्रीमंत किंवा गरीब अमेरिकन नाही, तर आपण सगळे अमेरिकन आहोत. म्हणजे त्यांच्या बोलण्याचा रोख हा आहे की भारतीय वंश, आयरिश वंश असं काही नाही, आपण अमेरिकन आहोत आणि अमेरिकनचेच आपण संबंध ठेवून आहोत आणि तेच आपण पुढं घेऊन जाणार आहे. थोडक्यात काय, हे सर्वजण जे आहेत, जे जी नावं आपण घेतली, हे भारतीय वंशाचे असले तरीसुद्धा ते भारतीय नाहीत तर अमेरिकन आहेत. भारताला थोडाफार फायदा निश्चितपणे होऊ शकतो, पण एकूणच जर का आपण बघितलं काय होईल ते आजच्या दिवशी निश्चितपणे सांगता येत नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.